आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली दिगंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी कोटी नमन दिगंबरा, कोटी कोटी नमन दिगंबरा. हर हर महादेव. ओम नम शिवाय. शंभो शंकरा. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. वर्षभरामध्ये 12 शिवरात्री येत असतात, परंतु माघ किंवा फाल्गुन महिन्यात येणारी महाशिवरात्री ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. वर्षभरामध्ये जितके काही आपण सोमवार करत असतो किंवा महादेवाचे जे काही व्रत करत असतो ते व्रत केल्याचं फळ फक्त आपण ही महाशिवरात्र केली तरी भेटत असते. त्यामुळं घरातील सर्व सदस्यांनी महाशिवरात्रीचे व्रत जे आहे ते आपल्याला करायचे आहे. त्याचबरोबर भगवान शिवशंकराची जप तप आराधना जेवढे घडल तेवढे आपल्याला सेवा जी आहे ती या महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. सर्वात महत्त्वाचे, ज्या मुलामुलींचे विवाह जुळत नाहीत त्यांनी महाशिवरात्रीचा हे जे व्रत आहे ते करा आणि भगवान शिवांची आराधना करा, नक्कीच तुमचे विवाह जुळून येतील. त्याचबरोबर जे स्त्री पुरुष विवाहित आहेत त्यांचं संसारिक जीवन सुखी होण्यासाठी व ज्या स्त्रिया विवाहित आहेत त्यांना अखंड सौभाग्य लागण्यासाठी हे जो उपवास आहे, हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. तुमच्या जीवनातील कुठल्याही अडचणी असू द्या, महाशिवरात्रीच्या व्रताने आणि सेवेने सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचं जीवन आनंदाने भरेल. यावर्षी पंचांगानुसार 26 फेब्रुवारी वार बुधवार या दिवशी महाशिवरात्र जी आहे ती आलेली आहे. तर आपल्याला वार बुधवार 26 फेब्रुवारी या दिवशी महाशिवरात्रीचं व्रत करायचं आहे. त्याचबरोबर हे जे व्रत आहे ते आपल्याला 27 फेब्रुवारी म्हणजेच वार गुरुवार दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी ते 8 वाजून 54 मिनिटापर्यंत सोडायचं आहे. भगवान शिवशंकर भोले आहेत म्हणून त्यांना भोलेनाथ म्हटले जाते, परंतु आपल्याकडून काही चुका झाल्यास ते व्रतामध्ये किंवा कुठल्याही त्यांच्या उपवासामध्ये काही चुका झाल्यास तिसरा डोळा उघडायला देखील भगवान शिवशंकर हे कमी करणार नाहीत. म्हणून आपल्याला या व्रताच्या दिवशी कुठल्या चुका किंवा करायच्या नाहीत किंवा कुठले नियम पाळायचे आहेत ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ बघून सोडू नका, तर कमेंटमध्ये नक्की लिहा ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव. सुरुवातीला मी तुम्हाला भगवान शिवशंकराची पूजा कशी करायची ते मी सांगते. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचे आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकूनच या दिवशी आंघोळ करायची आहे.
त्यानंतर एक तांब्या पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे व देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर महाशिवरात्र असल्यामुळं या दिवशी आपल्याला मंदिरात जायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या दिवशी आपल्याला स्त्रियांना पांढरी साडीच परिधान करायची आहे आणि पुरुषांना देखील पांढरे कपडेच आपल्याला घालायचे आहेत, कारण पांढरा रंग जो आहे तो भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. त्यामुळं आपल्याला पांढऱ्या रंगाचेच कपडे परिधान या दिवशी करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वेळ काढून अवश्य या दिवशी महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. परंतु तुम्हाला जर शक्य नसेल तर ही पूजा घरी केली तरी चालेल. आपल्याला मंदिरात गेल्यानंतर सुरुवातीला नंदीचं दर्शन घेऊन गाभाऱ्यात प्रवेश करायचा आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसल्यानंतर आपल्या दोन्ही हाताने आपल्याला शिवलिंगाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 3 वेळेस टाळी वाजवायची आहे. जेव्हा आपण टाळी वाजवतो तेव्हा आपल्याला शंभो शंकरा शंभो शंकरा असं 3 वेळेस म्हणायचं आहे किंवा हर हर महादेव हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या तिन्हीपैकी कुठलाही एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि मंत्र बोलत असताना तो जोरात बोलायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे, नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करत असाल तेव्हा तुम्हाला मनातली मनात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे नामस्मरण चालूच ठेवायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला भस्म लावायचा आहे, त्याचबरोबर आपल्या कपाळी देखील भस्म लावायचा आहे. त्यानंतर महादेवाला पांढरी फुलं खूप आवडतात किंवा धोत्र्याची फूल तुम्हाला जर भेटलं तर धोत्र्याचं फूल किंवा पांढरं फूल जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर महादेवाला अतिशय प्रिय असलेलं बेलपान जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर जेव्हा आपण बेलपान अर्पण करत असतो तेव्हा बेलपान पालते अर्पण करायचे असते, परंतु हे बेलपान तुटलेले किंवा फाटलेले किंवा कुठेही चिरलेले असू नये. बेलपान हे चांगले जे आहे तेच आपल्याला अर्पण करायचे आहे. बेलपान अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा जप जो आहे तो चालूच ठेवायचा आहे. तुम्हाला बेलपान विषम संख्यामध्ये अर्पण करायचे आहेत. तुम्हाला या दिवशी धोत्र्याचं फूल किंवा पांढरं फूल नाही भेटलं तरी महादेवाला बेलपत्र मात्र अवश्य अर्पण करायचं आहे. कारण हे भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा. कारण महादेवाला बेलपत्र हे खूप आवडते, त्यामुळं अवश्य एक का होईना त्या दिवशी आपल्याला बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे. परंतु महाशिवरात्री असल्यामुळं बेलपत्र हे कुठल्याही फुलाच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर पुढचा नियम म्हणजे तुम्हाला महादेवासमोर नतमस्तक व्हायचं आहे आणि घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला त्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास जो आहे तो करायचा आहे. उपवास शक्यतो तुम्ही फळाहार करून केला तर अतिउत्तम, म्हणजे तुम्ही कुठलेही फळं खाऊ शकता, खजूर खाऊ शकता, राजगिरेचे लाडू, दूध पिऊ शकता. म्हणजे उपवासाला जे काही चालतंय गोड पदार्थ ते खाल्ले तर या दिवशी अतिउत्तम. कारण असं म्हणतात की महादेवाच्या उपवासाला शक्यतो मीठ खाऊ नये, परंतु बऱ्याच जणांना BP, sugar वगैरे अशा गोष्टी असतात किंवा कुठल्या तरी आजाराच्या गोळ्या चालू असतात. अशा व्यक्तींना व्यवस्थित आहार घेतल्याशिवाय चालत नाही, तर अशा व्यक्तींनी साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरी चालेल. परंतु साबुदाण्याच्या खिचडीमध्ये रेग्युलरचं आपलं टाटा मीठ जे पांढऱ्या कलरचं मीठ असतं ते न वापरता संदैव मीठ म्हणून वापरा. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला संदैव मीठ मिळून जाईल किंवा संदैव मीठ जर तुम्हाला सांगता नाही आलं तर उपवासाचं मीठ द्या म्हणलं की किराणा दुकानामध्ये उपवासाचं मीठ मिळून जातं. त्यानंतर पुढचा नियम, या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता किंवा भगर किंवा त्या भगरलाच वरही असं म्हणतात. वरही किंवा भगर महाशिवरात्रीच्या उपवासाला चालत नाही, त्यामुळं तुम्हाला भगर किंवा वरही या उपवासाला वर्ज्य करायची आहे, खायची नाही. कारण तुम्ही भगर किंवा वरही खाऊन जर उपवास धरला तर तो उपवास पावन होत नाही. एक महत्त्वाची गोष्ट सांगू का तुम्हाला, तुम्ही उपवास किती करता ह्याला महत्त्व नसतं, परंतु तुम्ही तो उपवास कसा करता याला महत्त्व असतं. कारण ते देवाला फक्त तुमची भक्ती आणि खरी श्रद्धा हवी असती, बाकी देवाला काही नाही. त्यामुळं जो कुठलाही आपण उपवास करत असताना तो उपवास आपल्याला अतिशय मनोभावे आणि श्रद्धेने करायचा असतो. त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे या दिवशी घरात कांदा, लसूण हे जे तामसिक पदार्थ आहेत ते खायचे नाही. समजा तुम्ही उपवास पकडलाय पण बाकीच्यांनी उपवास धरला नाही तर त्यांना देखील या दिवशी कांदा, लसूण की हे जे पदार्थ आहेत ते घरात खाऊ द्यायचे नाहीत. मांसाहार करायचा नाही. आणि गर्भवती स्त्रियांसाठी हा नियम, ज्या गर्भवती स्त्रिया आहेत किंवा ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांनी जर 5 महिने उलटून गेलेले असतील त्यांना तर 5 महिन्याच्या पुढे महादेवाच्या मंदिरात त्यांनी जायचं नाही. कारण महादेवाच्या मंदिरामध्ये गर्भवती स्त्रियांना प्रवेश जो आहे तो निषेध मानला जातो. त्यामुळं गर्भवती स्त्रियांनी पूजा जी आहे ती घरीच करायची आहे. घरीच तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करू शकता, बेलपत्र अर्पण करू शकता, जप तप उपासना करू शकता, परंतु गाभाऱ्यामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्ही जाऊ नका. महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस जो आहे तो आपल्याला भगवान शिवशंकरांच्या आराधनेमध्ये आणि उपासनेमध्ये घालायचा आहे. जेवढी जास्त होईल तेवढी सेवा या दिवशी तुम्ही भगवान शिवशंकराची करा, कारण हा अतिशय योग्य दिवस आहे तुम्हाला भगवान शिवशंकराची सेवा करण्या. याचबरोबर शक्य झाल्यास तुम्हाला जर 3 दिवसाचं पारायण शक्य नसेल तर तुम्ही 1 दिवसाचं तरी नक्की या दिवशी शिवलीला अमृत पारायण जे आहे भगवान शिवशंकराचं महात्म्य सांगणारं ते पारायण नक्की करा.
ते शक्य नसेल तर कमीत कमी 108 वेळा तरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप करा. काही कारणामुळं जर तुम्हाला सकाळी जप करणं शक्य नाही झालं तर तुम्ही रात्री प्रदोष काळामध्ये, कारण प्रदोष काळ हा भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय काळ आहे, तुम्ही संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये ही जी सेवा आहे ती करू शकतात. म्हणजे ओम नमः शिवायचा जप 108 वेळेस करू शकतात. तेही शक्य नाही झालं तर चलता फिरता तरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे नाव दिवसभर तुमच्या त्या दिवशी मुखी असू द्या. तेही शक्य नाही झालं तर कमीत कमी घरामध्ये टीव्हीवर किंवा मोबाईलवर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे जो जप आहे ते लावा, म्हणजे तुमच्या कानी आणि मुखी आपोआप ओम नमः शिवाय येऊन जाईल. जर तुम्हाला शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करणं शक्य नसेल तर त्यातील कुठला अध्याय वाचल्यानं तुम्हाला पूर्ण शिवलीला अमृत पारायण केल्याचे फळ मिळेल. हा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तुम्हाला जर ह्या व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील दाबा. ही जी तुम्हाला मी माहिती दिली आहे ती जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव किंवा शंभो शंकरा. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विसरू नका Pari Queen Video.